कार्यकुशल कर्तृत्व, उत्तम नेतृत्व, शिक्षकांची कदर, सर्वांचा आदर, कर्मनिष्ठ, ईश्वरनिष्ठ व माणसं जोडण्याची अनोखी शैली आत्मसात असलेले अंबिका मित्र मंडळ संस्थेचे सचिव, नवीन नाशिक सकल मराठा समाज अध्यक्ष, उद्योजक कक्ष शहराध्यक्ष, भारतीय जनता युवा मोर्चा माजी सरचिटणीस अमोल बाळासाहेब पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त अंबिका मित्र मंडळ संस्थेच्या सर्व मुख्याध्यापक, शिक्षक वृंद व शिक्षकेतर कर्मचारी यांनी अंबिका मित्रमंडळ संचलित डॉक्टर डी एस आहेर प्राथमिक विद्यालय, दौलतनगर, सिडको, नाशिक येथे अभिष्टचिंतन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास भाजपा नेते महेश हिरे, बाळासाहेब पाटील, सुनील केदार, माजी नगरसेवक अजिंक्य साने, बाळासाहेब गीते, सचिन आंडगे, डॉक्टर वैभव महाले, अमित घुगे, आशिष हिरे, विजू पाटील, योगेश गांगुर्डे, पंकज पाटील, राहुल पाटील, भाजपा युवा मोर्चा अध्यक्ष सागर शेलार यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी, संस्थेचे शिक्षक कर्मचारी उपस्थित होते. मान्यवरांची उपस्थिती संस्थेच्या वतीने अमोल पाटील यांचा विठ्ठल रुक्मिणीसारखा सपत्नीक सत्कार. यावेळी केक कापून अमोल पाटील यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांनी पुष्पगुच्छ देत अमोल पाटील यांना भावी वाटचालीस वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी भाजपा नेते महेश हिरे यांनी अमोल पाटील यांच्या कार्याचे कौतुक करीत वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या.
आणि आत्ता बाळासाहेबांनी सांगितलं, आज खरे दोन वाढदिवस आहे. बाळासाहेबांनी आता सस्पेन्स सांगितलं की माझा वाढदिवस सुद्धा आषाढी एकादशीला तिथीने, खरंच बाळासाहेब, म्हणजे तुमचा आजचा जन्मदिवस आहे तिथीने. त्या तारीख त्या दिवसाचं औचित्य साधून शुभेच्छा देतो. माझा थोडंसं अमोलबद्दल एक समज होता. एक सात आठ दहा वर्षापूर्वी जेव्हा मॅडम आमदार झाल्या त्यानंतर सिडकोत माझा प्रवास वाढला. पहिले त्या अमोल ऑफिसला यायचं की काही बोलायचं नाही. मला प्रश्न पडायचा, बाळासाहेबांनी एवढं मोठं सगळं साम्राज्य त्याच्याकरता उभं केलंय, हा कसं हँडल करेल? पण तो माझा गैरसमज होता. अमोल, तुला शंभरपैकी शंभर गुण आहे. मी तर म्हणेल बाळासाहेबांपेक्षा खूप चांगली संस्था तू हँडल करतोय. तुझे हे गुण तू आमच्या पक्षात खूप कमी दाखवतोय. भारतीय जनता पार्टी थोडं जास्त ऍक्टिव्ह हो, तू संस्था सांभाळच, पण भारतीय जनता पार्टी ते अक्षर हे होऊन तू संघटन चांगलं वाढव, ही मी तुला विनंती करतो पक्षाच्या वतीने. परत आणि त्याचा म्हणजे आता तुमचे जे सर वगैरे, सरांचं काय नाव माझ्या मुख्याध्यापक, हां देसले सर, देसले सरांची माझी चर्चा होती ना अमोलबद्दल, तर त्यांनी म्हणजे इतका पर्टिक्युलर आणि पद्धतशीर मुलगा बाळासाहेबांचा आहे. दोघांचा स्वभावात खूप फरक आहे, तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल बाळासाहेबांचा स्वभाव आणि मला वाटतं अमोल आईवर गेलेला दिसतोय.
असो, गमतीचा भाग सोडून द्या. व्यासपीठावर आज अनेक मान्यवर आहेत, सर्वांनी सर्वांना त्यांची नावं ज्ञात आहे, परत मी सगळ्यांची नावं घेत नाही, पण पुन्हा एकदा शुभेच्छा देतो अमोल तुला हिरे परिवारातर्फे. एक मॅडम एका कार्यक्रमात आहे, आल्या तर पंधरा वीस मिनिटात येऊ शकतील त्या. शुभेच्छा, धन्यवाद.
माजी नगरसेवक अजिंक्य साने यांनी अमोल पाटील यांना शुभेच्छा दिल्या.
अशा सर्व कुटुंबातल्या गरीब विद्यार्थ्यांना शिक्षण देण्याचं काम इथे होतं आणि एक चांगलं संस्कारित शिक्षण या संस्थेच्या माध्यमामधून दिलं जातं, ते विशेष अभिमानास्पद गोष्ट आहे. आजच्या जर परिस्थितीत आपण बघितलं तर अन्य शिक्षण संस्थांमध्ये होत असलेलं शिक्षणाचं बाजारीकरण आणि अंबिका मित्रमंडळाच्या माध्यमातून या संस्थेच्या माध्यमामधून इथली शाळा असेल, चुंचाळ्याची शाळा असेल, अत्यंत गोरगरीब विद्यार्थ्यांना जे घडवण्याचं काम या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून अमोलजींच्या नेतृत्वाखाली होत आहे. खऱ्या अर्थाने या देशाला जे अभिप्रेत काम आहे, राष्ट्राला समर्पित काम आहे, हे राष्ट्रकार्य आपल्या संस्थेच्या माध्यमातून होत आहे आणि त्याचं माध्यम अमोलजी पाटील आहेत. निश्चितपणे आमच्या सर्वांकरता ती अभिमानास्पद गोष्ट आहे. येणाऱ्या काळात देखील अमोल पाटील व त्यांच्या कुटुंबियांनी सर्व हे काम पुढे वाढवावं याकरता ईश्वर त्यांना प्रचंड अशी शक्ती देवो, ताकद देवो. राजकीय, सामाजिक, व्यावसायिक सर्व क्षेत्रामध्ये त्यांची येणाऱ्या वर्षामध्ये भरभराट हो अशी आज आज आषाढी एकादशी या मंगलप्रसंगी प्रभू आपण श्रीरामाच्या चरणी आणि विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना करूयात आणि अमोलजींना पुनश्च एकदा वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभकामना देतो आणि थांबतो.
आशिष हिरे व डॉक्टर वैभव महाले यांनी अमोल पाटील यांना भावी वाटचालीस शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले.
एवढ्या आठवणी की मी तुम्हाला सांगू शकत नाही. बेंचवर बसण्यापासून तर भालेकर मॅडमपासून थोरात सर, थोरात मॅडम होत्या आमच्या, जाळी सर नाही आपला देसले सर होते आमच्या बरोबर. अशा खूप आठवणी आहे, पण मी ते काही आता सांगू शकत नाही. पण त्या काका बोलले की आदर्श पुत्र, मी तर म्हणतो त्याला आदर्श पुत्र नाही, तो रामासारखा श्रीरामासारखा पुत्र आहे. त्याला श्रीरामाची उपमा द्यावं असा हा पुत्र आहे की तो कुठल्याही प्रकारचा आपल्या मित्रांना सांभाळून घेणारा, आपल्या आईवडिलांचा प्रामाणिक, पूर्णपणे प्रामाणिक असणारा असा सिडकोत एकच मुलगा असेल की तो अमोल पाटील आहे असं मला वाटतं. कारण मी त्याच्यासोबत अठ्ठावीस वर्षापासून राहतो की असा माणूस जन्माला येणं म्हणजे खूप भाग्य आहे.
आपण बघतोय की एवढं मोठं हे वटवृक्ष आहे अंबिका शिक्षण मंडळाचं, वेग वेगवेगळ्या परिसरात शाळा आहे आणि खरंच प्रामुख्याने सांगायचं म्हणजे सिडकोसारख्या परिसरात गोरगरीब विद्यार्थ्यांना सेवा देण्याचं, त्यांना शिक्षण देण्याचं आणि त्यांचं करिअर घडवण्याचं काम जे आमचे बाळासाहेब दादा आहे त्यांनी सुरुवात केली, त्याचं ते अखंडपणे पुढे नेण्याचं काम अमोलदादा करतायत. त्यांना या वाढदिवसानिमित्त मी एकच सांगतो की येणाऱ्या काळात आज तुमचा वाढदिवस हा आषाढी एकादशी म्हणजे देवशयनी एकादशी निमित्त आलेला आहे. देवशयनी एकादशीला या निमित्त म्हणतात की देवाची रा देव देवांची रात्र यापासून चालू होते, कारण असुरांचा जो उन्माद असतो तो रात्री असतो आणि असुरांचा उन्माद मोडण्यासाठी देवांची रात्र चालू होते. येणाऱ्या काळात आपल्या समोर अनेक असुरांचं आव्हान आहे, ते विधानसभेच्या निमित्ताने आहे, ते नाशिक महानगरपालिकेच्या निमित्ताने आहे. मी तुम्हाला येणाऱ्या काळासाठी तुमच्या सर्व राजकीय, शैक्षणिक आणि सगळ्या सामाजिक कार्यासाठी मी तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. मी भारतीय जनता पार्टी नाशिक महानगर.
उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे आभार मानत संस्थेचे सचिव अमोल पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
जे काही माझ्याकडनं अपेक्षा सर्व शिक्षक वृंद करत असतात मी त्या नेहमी पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असतो. पण काही गोष्टी ज्या माझ्या हातातील नसतात आणि ज्या कायद्याच्या कचाट्यात बसत नसतात त्याला माझा विरोध असतो. आणि आपली ही शाळा कामगार वस्तीतली शाळा असते आणि मग या कामगारांच्या मुलांना शिक्षण देण्यासाठी म्हणजे माझे विठुराय म्हणजे आमचे वडील पिताश्री बाळासाहेब पाटील यांनी ज्या काही नाशिक शहरात आल्यानंतर जी काही वेदना सहन केल्या, ज्या काही स्ट्रगलमधून त्यांनी आज हे काही साम्राज्य उभं केले, हे तर मला आयतं मिळालंय. त्याच्याकरता हे जे मी काही करतो, तुम्ही माझ्याविषयी जेवढे गुणगान गाताय सर्व काही, हे सर्व श्रेय त्यांचं आहे. त्यांनी मला या पदावर बसवलं म्हणून हे सर्व करता आलं. कारण की त्यांनी नाशिक शहरात तीन रुपये रोजाने सुरुवात केली. आज आपण विचार पण नाही करू शकत तीन रुपये, तीन रुपयात काय येतं आज? तीन रुपयाने सुरुवात करून द्वारका सर्कलला पाणी मारायचं काम केलंय. एवढं मोठं कष्ट करून त्यांनी हे सर्व साम्राज्य या ठिकाणी उभं केलंय. आणि हे करत असताना हा गाडा पुढे न्यायचा आहे आणि हा गाडा पुढे नेण्यासाठी आपल्या सर्वांची खंबीर अशी साथ या ठिकाणी नेहमी मला लागणार आहे. हे काम करत असताना त्यांना देखील कधी कधी वेदना होत असतात, हरकत नाही, परंतु आपला घेतलेला जो व्यवसाय सामाजिक कार्याचा आणि म्हणून आपण हा सुरू ठेवत असतो. कधी कोणी बघितलं नाही बघितलं, आपल्याकडं काही संधी आल्या नाही आल्या, परंतु आपली जी संस्था आहे ती भक्कमपणे समाजामध्ये ताटमानाने काम करल, गोरगरिबाच्या चेहऱ्यावर आनंद पसरवल, हे काम आपलं अविरत चालू राहणार आहे. हा जगन्नाथाचा जो रथ आहे, हा गाडा आहे, हा आपल्या सर्वांना पुढे न्यायचा आहे. आणि आपण सांगितल्यानुसार, भाऊ तुम्ही सांगितल्यानुसार तुम्ही जबाबदारी द्या भारतीय जनता पार्टीच्या ह्याच्यात, मी चांगल्या पद्धतीने काम उभं करून दाखवतो तुम्हाला. मधल्या काळात.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्या पाटील यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व मुख्याध्यापक, शिक्षकवृंद व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी यशस्वी प्रयत्न केले. यावेळी विविध मान्यवरांसह संस्थेचे सर्व मुख्याध्यापक, शिक्षकवृंद व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. NCN News साठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.